सगळ्याच न्हावी दुकानाने तिथल्या एकही मराठ्याची हजामत करायची नाही. त्यांना मला भादरा आपली आपापसात.
मंत्री Chhagan Bhujbal ओबीसी एल्गार मेळाव्यात चांगलेच आक्रमक झाले. त्यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही सोडले नाही. भुजबळ म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी सांगितले माझी शपथ पूर्ण झाली, मराठा समाजाला आरक्षण मिळालंय. मराठा समाजाला आरक्षण मिळाले तर मग सर्वेक्षण कशासाठी करत आहात, असा संतप्त सवाल Chhagan Bhujbal यांनी केला. एल्गार सभेत बोलताना भुजबळ म्हणाले की न्हावी समाजातील एका व्यक्तीने ओबीसी आरक्षणासंदर्भात पोस्ट टाकली होती, त्यामुळे मराठा समाज संतप्त झाला. त्यांनी त्या व्यक्तीच्या दुकानात न जाण्याचा निर्णय घेतला. मराठा समाज जर असे तुम्हाला बहिष्कार करत असतील तर सर्व न्हाव्यांनी एकही मराठ्यांची हजामत करू नका, त्यांना आपापसात भादरू द्या, असा जोरदार हल्लाबोल भुजबळांनी केला.
अगदी सुरुवातीलाच मी सांगतो, अरे बाबा तुम्ही सत्तावीस तारखेला गुलाल उधळला, मग आता हे उपोषण कसलं आता परत? तुम्ही तर म्हणाले की आम्हाला आरक्षण मिळालं, गुलाल उधळला, काहीतरी एक कागद हातात घेतला म्हणजे झाला, हा अध्यादेश आला. बघा, हा अध्यादेश आला. लेखाला अध्यादेश म्हणजे काही कळत नाही आणि नोटिफिकेशनचा मसुदा म्हणजे काय ते कळत नाही, म्हणतो झाला. कशाला बसता? मिळालं ना तुम्हाला? आज चार दिवस झाले आहेत, या राज्यामध्ये उन्माद सुरू आहे. डीजे वाजवला जातो रात्री तीन तीन चार चार वाजेपर्यंत. जे जे ओबीसीचे लोक आहेत त्यांच्या घरासमोर शिवीगाळ केली जाते. आपण जिंकलो, आम्हाला मिळाला. काय चाललेलं? मग उपोषण कशासाठी? आणि मी तर सांगितलं आता उपोषण करणार आहेत तर आमचे आता सेक्रेटरी काय आणि आणखीन कोण काय आणि कोण काय आता ताबडतोब निघतील, ताबडतोब. बोल तुला काय पाहिजे बोल, ताबडतोब तयार. हा घे जी आर, हा घे अध्यादेश, हे घे. एक एक गोष्ट मागण्यासाठी ते राज्यातील सुद्धा वेगवेगळे घटक वर्षानुवर्ष लढत असतात, पण त्यांना मिळत नाही. पण याने नुसतं सांगितलं का उपोषण, ताबडतोब धावपळ सुरू.
मला सुरुवातीलाच सांगायचं, मराठा समाजाला आमचा विरोध नाही, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे असं म्हणणारे आम्ही आहोत, पण ते वेगळं द्या, आमच्या ताटात द्या देऊ नका, एवढंच आमचं म्हणणं आहे. काही गावांमध्ये तर जे आहे गाव सोडून लोक चाललेले आहेत, जिथे दोन तीन घरं आहेत ओबीसीची ते गाव सोडून जात आहेत. दहशत निर्माण केली जात आहे, मारहाण केली जात आहे, रात्रभर डीजे वाजवला जातोय, शिव्या दिल्या जात आहेत. एक न्हावी समाजाच्या आमच्या बांधवानं काहीतरी पोस्ट टाकले आपल्या समर्थनार्थ, तर ताबडतोब सगळ्या तिथल्या मराठा समाजाने सांगितलं याच्या दुकानात जायचं नाही, याच्या दुकानात जायचं. मी या सगळ्या न्हावी समाजांना विनंती करतो, असा जर बायकॉट जर केला तर सगळ्याच न्हावी दुकानाने तिथल्या एकही मराठ्याची हजामत करायची नाही. त्यांना मला भादरा आपली आपापसात.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.